Audio Jungle.
Ganga पशु औषधालय शेतकऱ्यांच्या सेवेत सुरुवात करण्यात आली आहे. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त च्या शुभमुहूर्तावर शहरातील गंगाखेड रोडवरील माहेर मंगल कार्यालयासमोर गंगा पशु औषधालयाचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. परभणी तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी बांधव, आप्तेष्ट परिवार यांनी या दालनास आज या उद्घाटन प्रसंगी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. परभणी येथील शेतकऱ्यांची मागील अनेक दिवसांची मागणी होती. शेतकऱ्यांना त्यांना पशुधनाला विविध आजार, व्याधी यांनी ग्रासलेली आहे. त्यांच्यावर योग्य तो उपकार तात्काळ व्हावा व तात्काळ औषधी उपलब्ध होत नव्हती. त्या अनुषंगाने आणि त्या मागणीचा विचार करून आज गंगा पशु औषधालय सुरू करण्यात आली आहे. एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन कृष्णा भैया काळदाते यांनी यावेळेस केले.
आजपासून तुम्ही शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये दाखल झाला, काय मिळते आपल्याकडे, काय प्रतिक्रिया?
हं. नम नमस्कार. मी सर्वप्रथम सर्वांना सूचित करू इच्छितो की अ, आज आम्ही परभणी येथे गंगा होलसेल पशु औषधालय या नावाने एक नवीन फर्म टाकलेली आहे. ज्या या फर्मच्या मार्फत आम्ही जे- जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांना, पशुपालकांना, शेतकऱ्यांना शक्य होईल तेवढ्या कमी किमतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दर्जेदार औषधं योग्य प्रमाणात देण्याचा नक्की प्रयत्न करत आहोत. माझे हे दोन सहकारी, यांच्या सहकाऱ्यांच्या सहकारी सत्यम कदम तसेच अं, मोहन गिराम या दोघांच्या सहकार्याने मी एक नवीन गंगा होलसेल पशु औषध हा
काय नाव? अतिशय तरुण आ- अवस्थेमध्ये आपण ही सुरुवात केलेली आहे.
व्यवसाय व्यवसाय वाढावा.
हा हम्म, हम्म.
व्यवसायाकडे वळलेला आहात. कसं कशी सुरुवात झाली, काय?
नाही, ऍक्च्युली परभणी जिल्ह्यामध्ये ह्या फर्मची अत्यंत गरज होती, कारण की परभणीमध्ये गेल्या मी अ- अनेक दिवसापासून माझं खालीच रिटेलर काउंटर असल्यामुळे मी बघत आलोय की कोणत्या औषधं भेटतायत, नाही भेटतायत, किती जनावरां दगावतायत औषधाच्या कमतरतेमुळं, अवेलेबल योग्य प्रमाणात अवेलेबल.
हा, म्हणजे परभणीत यापूर्वी अशी सुविधा नव्हती.
हा, तर होलसेल मग काहीतरी वेगळं करायचं माझा बी ध्येय होता.
बर.
त्यासाठीच आम्ही एक संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेत हे दोघ जण माझ्यासोबत आले. आम्ही तिघांनी प्रयत्न करून, कठोर मेहनत करून, हा?
या क्षेत्रातला अनुभव अनुभव घेतलाय पूर्वी या?
ह्या या ह्या क्षेत्रामध्ये मी रिटेलिंग म्हणून ऑलरेडी काम करत होतो पहिलेपासून, पण काही त्रुटी माझ्या लक्षात आल्यानंतर मी म्हणलं आपणच होलसेल सुरू करू आणि त्या त्रुटी भरून काढू आणि पशुसेवेला अं, आणखीन मजबूत करू, बळकट करू.
पहिले होते. अच्छा. आपण सांगताना सांगितलं की अशा- या, अ, अनेक मृत्युमुखी जनावर पडत होते, त्यांना ही सुविधा
हम्म.
दगावत होते.
हम्म, हम्म.
दगावत होते आणि तशी सुविधा नव्हती, परंतु आज आपण या व्यवसायाच्या माध्यमातून अ, ही एक मोठी अ, जी आहे ते मदतच होणार आहे.
प्रोग्रेस काय काय झाला?
आता अ, नुकताच चालू असलेला लंपी जो रोग आहे, जनावर जनावरांवर लंपी हा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव चालू आहे. त्यावर शासन त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतच आहे, जसे की लसीकरण असो, हे असो, पण ज्या जनावराला झालाय त्याच्यावर प्रतिबंध म्हणून, उपाययोजना म्हणून काहीतरी करा.
तात्काळ तात्काळ
हा, ते त्याच्यासाठी काही नाहीये. तर त्याच्यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट भेटण्यासाठी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची औषधं लागतात. तो खूप व्हेरियंटली स्प्रेड होतो, तसं जसं की कोरोना होता त्याप्रमाणे स्प्रेड होतो.
कोरोनासारखं
जनावरांचा कोरोनाच म्हणा ना आता ते, तर त्या प- पद्धतीचा जो रोग असतो त्याच्यावर मग काही औषधं न भेटल्यामुळे काही जनावर दगावत आहेत. म्हणूनच आपण ह्या फर्मच्या माध्यमातून, जसे गंगा होलसेलच्या फर्मच्या माध्यमातून आपण त्या आजारासाठी पण लागणारे वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येक औषधं उपलब्ध ह्या फर्म मध्ये करून आणलेली आहेत आणि ती स्वस्तात, जेवढे स्वस्त दरात आणि योग्य अं, किमतीमध्ये देता येतील त्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत.
पाळीव प्राणी जे असतात, जसं कुत्रे, घरगुती पाळीव प्राणी
हम्म. प्राणी, पाळीव प्राण्यामध्ये जे घरगुती प्राणी पाळी, जशी की कुत्रा आली, मांजर आली, त्या पद्धतीने आली, तर त्याच्यासाठी आपण आताच नुकतीच पेडिग्री सोबत टायअप केलेला आहे. पेडिग्रीचे डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरशिप परभणीमध्ये दुसऱ्या कोणाकडेच नव्हती.
तुमच्याकडे फक्त.
त्याचं की रेशो ऑफ मार्जिन कमी असल्यामुळे काय होत होतं, कोणी ठेवायला हिंमत करत नव्हतं. अ, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम येत होते जनावरांमध्ये. तर ते आपण त्यांच्यासोबत आताच करार नुकताच झालेला आहे. त्याचा एक माल सात आठ दिवसात येईल. हो.
काय आव्हान कराल यांना?
आणि सर्व शेतकरी व अ, पशुपालकांना एक आवाहन करू इच्छितो की तुम्ही एकदा आमच्या गंगा होलसेल पशु औषधालय येथे अवश्य भेट द्या.
ऍड्रेस सांगा ना.
आमचा पत्ता असा आहे की अ, ताडेश्वर नगर, गंगाखेड रोड, अ, माहेर मंगल कार्यालयाच्या समोर, अ, परभणी येथे.